यल्लू आईचा उदो उदोच्या जयघोषात आज लाखो भाविकांनी यल्लमा देवीचा गंध लेवून आपला नवस फेडला. जत नगरीची ग्रामदेवता श्रीमंत डफळे राजघराण्याची खाजगी देवस्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती असलेली श्री यल्लमा देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली. आजचा यल्लमा देवीचा गंधोत्तगळीचा दिवस. या दिवशी जे भाविक आपल्या शारीरिक व्याधी दूर व्हाव्यात यासह देवीकडे अनेक गाऱ्हाणेविषयी नवस बोलतात. हे भक्तांचे गाऱ्हाणे ऐकून देवी ते गाऱ्हाणे पूर्ण करते अशी एक भाविकांची श्रद्धा आहे. पाण्याच्या कुंडामध्ये स्नान करून ओल्या अंगाने देवीच्या मंदिरासमोर बसलेल्या जोगतिणींकडून सर्वांगाला गंध लावून कमरेला व तोंडामध्ये लिंब डहाळे ठेवून श्री यल्लमा देवीच्या मंदिरासमोर यल्लू आईच्या नावाने उदो उदो केला जातो. आज सकाळपासूनच यल्लमा देवीच्या दर्शन व गंध घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली होती. यल्लमा देवीचे प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे व सचिव श्रीमंत ज्योत्स्नाराजे डफळे आदींनी यात्रेकडून चांगल्या पद्धतीने देवीचे दर्शन घेता यावे यासाठी संपूर्ण नियोजन केलेले होते. जिल्हा पोलीस प्रमुख बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे व पोलीस निरीक्षक राजेश रामघरे यांनी यात्रा परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. तसेच यात्रेच्या मोक्याच्या ठिकाणी टेहळणीसाठी मनोरे उभे केले असून CCTVच्या माध्यमातून यात्रेवर लक्ष ठेवलेले आहे. यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करमणुकीची साधने, आकाशी पाळणे, मौत का कुवा, पन्नालाल गाढव असे अनेक विविध प्रकारची खेळणी बालगोपालांच्यासाठी सज्ज आहेत. तसेच भेळपुरी, चायनीज, मेवा मिठाई यांचेही दुकानांची आज रेलचेल दिसून आली. तसेच सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने कृषी प्रदर्शनाचेही आयोजन करण्यात आलेले आहे. या यात्रेत खिलारी जातीची जनावरे आणण्यात आलेली आहेत.
मुख्य कार्यकारी अधिकारी व प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे, गटविकास अधिकारी अप्पासाहेब सरगर, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे, श्रीमती कांचनमाला शिंदे, सौ श्रद्धा शिंदे आदींनी आज यल्लमा देवीच्या यात्रेस भेट देऊन देवीचे दर्शन घेतले. यल्लमा देवी प्रतिष्ठानचे स्वयंसेवक मनोहर माने पाटील उर्फ अरुण उर्फ बाळू शिंदे, कैलास गायकवाड, गणपतराव कोडक, पापा समदी, अनिल शिंदे, संग्राम राजे शिर्के, प्राध्यापक कुमार इंगळे, श्रीकृष्ण पाटील, मोहन चव्हाण, सुमित कोड, ज्ञानेश्वर धुमाळ, जाधव वसंत, वसंत जाधव, सलीम शेख, सलीम गवंडी, श्रीकांत सोनवणे, सागर शिनगारे, सुनील चव्हाण मेजर, चंद्रकांत कोळी आदी कार्यकर्ते यात्रा सुरळीत व चांगल्या पद्धतीने पार पाडावी यासाठी रात्रंदिवस झटत आहेत.